तुमच्या दातांची कोणतीही तक्रार आता होणार क्षणात दूर, कारण संगमनेरमध्ये सुरू झाले डेंटल मल्टी स्पेशालिटी क्लिनिक. संगमनेरातील पहिले root canal specialist M D S doctor Shubham Prakash Godge घेऊन आलेत स्माईल डेंटल केअर. सर्व नवीन अत्याधुनिक डिजिटल यंत्रसामग्रीसह आपल्या सेवेस सदैव तत्पर. वेदनारहित उपचार हाच आमचा विचार. तेव्हा एक वेळ अवश्य भेट द्या. ठिकाण स्माईल डेंटल केअर, दुसरा मजला, top ten Imperial, Nashik Pune road, Sangamner. संपर्क एक्क्याऐंशी सदुसष्ट सदुसष्ट बासष्ट सदुसष्ट. भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा या विचारावर शक्ती अभियान संगमनेरमधून सुरू होणार आहे. महिलांचा राजकीय आणि सामाजिक निर्णय प्रक्रियेमध्ये सहभाग वाढवण्याच्या हेतूनं शक्ती अभियानाची सुरुवात करण्यात आली आहे. संगमनेर तालुक्यात प्रत्येक गावागावात युवक काँग्रेसच्या वतीनं शक्ती अभियान राबवण्यात येणार आहे. महिलांचे प्रश्न महिला अधिक सक्षमपणे मांडू शकतात आणि सोडवूही शकतात. शक्ती अभियान हे महिलांचे प्रश्न सोडवण्यासाठी आणि महिलांचा हक्क अधिकार त्यांना मिळवून देण्यासाठी उभारलेलं आंदोलन आहे, असं युवक काँग्रेसच्या अध्यक्ष डॉक्टर जयश्री थोरात यांनी सांगितलंय.
इंडियन युथ काँग्रेस आपल्या सर्वांसाठी घेऊन येत आहे शक्ती क्लब. हे शक्ती क्लब किंवा शक्ती अभियान जे आहे हे सर्व महिलांसाठी आणि युवतींसाठी आहे. ह्या अभियानामध्ये तुम्ही बारकोड च्या माध्यमातून रजिस्टर करू शकतात आणि ह्या अभियानाचा तुम्ही सर्वजण सहभाग होऊ शकतात. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी जो विचार दिलेला आहे की शिका, संघटित व्हा आणि संघर्ष करा, आणि त्याचबरोबर त्यांनी सांगितलं होतं की ज्या समाजाच्या महिला मागे राहतील तो समाज कधीही पुढे जाऊ शकणार नाही. ह्याच त्यांच्याच विचारावरती आपण शक्ती अभियान जे आहे ते आज सर्वांसाठी लॉन्च करत आहोत. हे अभियानाच्या माध्यमातून सर्व महिला आणि मुलींचं संघटन या शक्ती क्लबमध्ये केलं जाईल आणि महिलांच्या हक्कासाठी, मुलींच्या हक्कासाठी हे क्लब नेहमी कार्यरत राहणार आहे. आपल्या सर्वांना माहीत आहे की भारताची जी लोकसंख्या आहे त्यात पन्नास टक्के महिला आहेत आणि पन्नास टक्के जेव्हा आपण महिला म्हणतो तेव्हा शंभर टक्के हक्क जो पन्नास टक्के महिलांना भेटलाच पाहिजे. त्या त्यासाठी आम्ही सर्वजण एकत्रित येणार आहोत. शक्ती क्लब आणि शक्ती शक्ती अभियानामध्ये आम्ही सर्वजण एक एकत्रित येणार आहोत. कोणत्याही महिलेवरती किंवा मुलीवरती अत्याचार जर कुठे झाला तर तिला न्याय मिळवून देण्याचं काम आम्ही सर्वजण करणार आहोत. कुठेही अन्याय होत असेल महिलांच्या विरोधात तर तिथे शक्ती क्लब तिच्या पाठीमागे खंबीरपणे उभी राहणार आहे आणि ह्याच क्लब आपण गावोगावी, ग्रामीण भागामध्ये, शहरामध्ये सगळीकडे आपण हे अभियान राबवणार आहोत. यूथ काँग्रेस, युवक काँग्रेसच्या माध्यमातून हे अभियान सगळीकडे राबवलं जाणार आहे. त्याचबरोबर एक वर्षापूर्वी आमचे सर्वांचे नेते राहुलजी गांधी यांनी इंडियन युथ काँग्रेसच्या माध्यमातून इंदिरा फेलोशिप चालू केली होती. ही इंदिरा फेलोशिप जी आहे ही माननीय इंदिरा गांधींच्या नावाने ती चालू केली होती, कारण आपल्या सर्वांना माहीत आहे इंदिरा म्हणजे शक्ती, इंदिरा म्हणजे ताकद आणि सर्व प्रत्येक गावोगावी इंदिरा तयार करायच्या आहेत आपल्याला. आपल्याला ह्या मुलींना इंदिरा फेलोशिपमध्ये त्या खूप चांगल्या पद्धतीने ज्यांना ज्यांना राजकारणाची आवड आहे, समाजकारणाची आवड आहे, त्या ह्या इंदिरा फेलोशिपमध्ये रजिस्टर करू शकतात. एका इंटरव्ह्यूच्या माध्यमातून त्यांची निवड केली जाते आणि ह्या इंदिरा फेलोज ज्या आहेत त्या वेगवेगळ्या वेगवेगळ्या नेतृत्वाच्या अंडर त्यांना ट्रेनिंग भेटते. नऊ महिन्याचा हा प्रोग्राम आहे, त्यांना स्टायपंडसुद्धा भेटतं आणि एक चांगली लीडर बनवण्याचं काम ह्या इंदिरा फेलोशिपमधनं होणार आहे. त्याच्यामुळे मला सर्व माझ्या भगिनी आणि सर्व मैत्रिणींना मी आज आवाहन करते की तुम्ही शक्ती क्लबमध्ये आणि इंदिरा फेलोशिपसाठी नक्की नक्की रजिस्टर करा. मी तुमच्यापर्यंत हे बारकोड जे आहे ते मी पाठवणार आहे, त्याच्यामधनं तुम्ही रजिस्ट्रेशन करू शकतात आणि शक्ती क्लबचा एक सदस्य बनू शकतात, इंदिरा फेलोशिपसाठी अप्लाय करू शकतात. ह्या सगळ्या गोष्टी आपण सर्वजण एकत्रित पद्धतीने करू. पुन्हा एकदा तुमच्या सर्वांना आमदार बाळासाहेब थोरात साहेबांकडनं खूप साऱ्या शुभेच्छा देते आणि थांबते.
तर इंदिरा फेलोशिपच्या माध्यमातून ग्रामीण आणि शहरी भागातील मुली आणि महिलांना व्यासपीठ मिळाले. तळागाळात काम करणाऱ्या आणि नेतृत्व करण्याची इच्छा असणाऱ्या महिलांसाठी शक्ती अभियान ही सुवर्ण संधी असल्याचंही डॉक्टर जयश्री थोरात यांनी सांगितलंय. Sukhdev Gadekar, C news Marathi, Sangamner.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Naveen Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.